Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी पालकमंत्री संजय राठोड यांच्या आदेशाने साखळी उपोषणाची सांगता, नगर परिषदेच्या सीओंकडून लेखी आश्वासन. आर्णी शहरातील गाढवे लेआउट ते चिंतावन लेआउट पर्यंतच्या रस्त्यावर अतिक्रमण झाल्यामुळे रस्त्याची रुंदी कमी झाली आहे. या संदर्भात गेल्या एकवीस दिवसांपासून नागरिकांकडून गाढवे लेआउट येथे साखळी उपोषण सुरू होते. अखेर शिवसेना पक्षाच्या पाठिंब्यामुळे आणि पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या आदेशामुळे उपोषणाची सांगता करण्यात आली. शिवसेना जिल्हाप्रमुख राजू दास यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे प्रतिनिधी म्हणून सतत उपोषणकर्त्यांच्या पेंडालवर भेटी दिल्या जात होत्या. आज त्यांच्या उपस्थितीत पालकमंत्री संजय राठोड यांच्या आदेशानुसार नगर परिषदेचे सीओ राजू राऊत यांनी उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासन दिले. त्यामुळे उपोषणकर्त्यांनी पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांचे शब्दसुमनाने आभार मानले. नागरिकांनी यावेळी स्पष्ट केले की येणाऱ्या सात दिवसांच्या आत रस्ता मोकळा न केल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडले जाईल. याबाबतचे लेखी निवेदन देखील नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी साखळी उपोषणकर्ते, महिला भगिनी, पत्रकार बंधू तसेच अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजेना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.